नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. माझं नाव पार्वती आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. मी इथं बनवायला घेतले उडदाचे पापड. त्याच्यासाठी ना मी 4 किलो डाळ घेऊन आले होते. ती चांगली अशी एका कापडामध्ये मस्त पुसून घेतली. म्हणजे पातेलं दिसते ना, त्या पातेल्याला पहिले वरतून मी कापड बांधला आणि वरतून अशी डाळ टाकून पुसून घेतली, जेणेकरून त्याच्या जे डाळीला पावडर असताना ते सगळं खाली पडलं. आणि त्यानंतर मी डाळ दळून आणली. 4 किलो डाळ होती, त्याच्यातली मी पावशेर डाळ घरात वापरली आणि पावशेर डाळीचं पीठ काढून ठेवलं मी पापडला लावण्यासाठी. आणि 3.5 किलो इथं 3.5 किलोचं पीठ आहे, त्याच्यासाठी मी इथं ना 3 पॅकेट घेतले हे मसाल्याचे आणि ते मी याच्यामध्ये टाकते. जर आपण 3.5ला 3.5च पॅकेट टाकले ना तर एकदम चरका बसतो, जास्त मसाला होऊन जातो, जास्त हार्ड होतं. त्याच्यामुळं इथं हे मेजरमेंट परफेक्ट आहे. मी अशाच प्रकारे पापड बनवत असते. जेव्हा आता समजा मला 4 किलोचे बनवायचे असतील ना तरी मी 3च पुड्या वापरल्या असत्या, पण मी आता याच्यातलं पीठ काढून घेतल्यामुळं इथं 3.5 किलोचं प्रमाण आलं आहे. त्यानंतर मी इथं सगळं पीठ एकत्र घेतलं आणि त्याच्यामध्ये त्या जेवढ्या मसाल्याच्या पुड्या होत्या त्या फोडून टाकल्या आणि इथं लगेच पीठ असं एकदम घट्टसर, असा आपला दगड कसा असा एकदम घट्ट असतो तसंही पीठ मळायचं असतं. याला जास्त सॉफ्ट नाही पाहिजे आणि थोडंसं असं हार्ड पाहिजे. माझं ना पीठ थोडं नॉर्मल सॉफ्ट होतं, पण बऱ्यापैकीच घट्ट होतं ते. कारण की मी काय केलं, हे एकत्रच मळायला घेतलं. हे असं नव्हतं करायला पाहिजे. थोडं थोडं जर मळलं असतं ना तर ते बऱ्यापैकी असं घट्ट राहिलं असतं. ते एकत्र मळण्यामुळं थोडंसं थोडंसं म्हणजे जास्त बी नाही, थोडं नॉर्मल सॉफ्ट होतं ते. त्यानंतर इथं मी अशा प्रकारे दिसतात ना माझ्या हातात गोळा, असे 6 गोळे मी तयार करून ठेवले. आणि त्यानंतर ही पिशवी आहे ना, माझ्याकडे मोठी पिशवी नव्हती तर छोट्या छोट्या मी आपल्या किराण्याच्या पिशव्या घेतल्या आणि त्याच्यामध्ये हे भरून ठेवते आणि याच्यामध्ये मस्त सॉफ्ट राहीन आणि वरून झाकण ठेवून ठेवून देते. आता जोपर्यंत माझ्या घरातले सगळे कामं आवरतात तोपर्यंत आपलं हे पापडाचं पीठ मस्त पापड बनवायला रेडी होऊन जाईल. त्यानंतर मी इथं स्वयंपाक बनवून घेते. त्याच्यासाठी मी इथं मसुराची डाळ बनवते. मला जर असं पुढचं काही काम करायचं असलं ना दिवसभर तर मी स्वयंपाक असं एकदम इझी निवडते. आता ही मसूरची डाळ एकदम इझी आहे, त्याच्यामुळे पटापट बी होऊन जाते, फास्ट होऊन जाते आणि जास्त काही याच्यात मसाला वगैरे करायचं काम नाही पडत आपल्याला. त्याच्यामुळे मी अशा प्रकारे अशी भाजी बनवून घेते. त्यानंतर मी माझी भाजी वगैरे बनवून झाली, त्यांचे डब्बा वगैरे दिला आणि लगेच मी माझं भांडे वगैरे इथं घासून घेते, किचन वाटा वगैरे स्वच्छ करून घेते. हे बघा, आपल्याला किती उन्हाळ्याचे वाळवण बनवू का काही बी बनवू, आपल्याला घरातले कामं चुकणार नाही. घरातले कामं तर आपल्याला करणंच आहे, तेव्हाच आपण पुढचे कामं करू शकतो. आता दुसरे पापड असते तर पहिले ते पापड केले असते. उन्हाचा जो उन्हात आपल्याला वाळू घालायचं असतं ना ते अगोदर करून नंतर घरातले कामं आवरतो आपण. पण आता हे पापड दिवसभर करायचे आपल्याला, त्याच्यामुळे मी घरातले कामं पहिले आवरून घेते. त्यानंतर हे बघ, माझ्याकडे पाटावर वाटा आहे, तो बी मी धुवून घेते. याच्यावर म्हणजे चांगला असं पापडाचं आपण ना ते पीठ आहे ना ते ठेचून घेऊ. एकदम सॉफ्ट करण्यासाठी मी हे पाटा आणि वरवाटा जे धुवून आणि ठेवून देते साईडला. त्यानंतर आता सगळे गेले जे ज्याच्या त्याच्या कामाला, त्याच्या श्रद्धा शाळेत गेली, ते गेले त्यांच्या कामाला. त्यानंतर मी म्हटलं पटकन हॉल वगैरे झाडून बसून घेते इथं, म्हणजे मला पापड इथंच करायचे. आणि एवढं 3.5 किलोचं पीठ मळलं आहे ते मी एकटी नाही बनवणार. आमच्या गल्लीतल्या ज्या कॉलनीत त्या ताई ज्यांची मी पापड करू लागायला गेले होते त्या बी येणार आहे माझ्या मदतीसाठी.
आम्ही असे पापड मिळून मिसळूनच करतो, कारण की उडदाचे पापड एकटीला करणं शक्यच नाही आहे. केले तरी बी 2-2 किलोचे होऊ शकतात इळा, तेवढे 3-3.5 किलोचे नाही होणार, कारण की पोरं सांभाळून एवढं काम इम्पॉसिबलच आहे. त्याच्यामुळं मी माझ्या गल्लीतल्या ताया आहे ते येणार आहे, त्याच्यामुळे मी एकदाच पीठ मळलं, कारण की मला रोज रोज बी नव्हता राडा घालायचा, एका दिवसातच आवरून घ्यायचं होतं. त्याच्यासाठी मी पटापट घरातले कामं आवरून घेते. इथं मी फरशी वगैरे पुसून घेतली. त्यानंतर बाथरूम वगैरे सगळं क्लीन झालं आहे माझं इथं. आणि त्यानंतर मी काय करते, हातपाय धुवून घेते पहिले आणि माझी पूजा राहिली, मी पूजा करून घेते. हे फुलं दिसत आहे ना, ही श्रद्धानं मला मंदिराकडनं आणून दिले महादेवाच्या. तिकडे त्या फुलवाले राहतात, तर एकदाच तिनं मला भरपूर फुलं आणून दिले होते आणि मग मी ते 2-4 दिवस वापरते. आणि त्यानंतर मी आता लगेच इथं पूजा करून घेते. हे इथं माझं मंदिर आणि हे माझे देव. आता मी देवांची माझ्या मस्तपैकी अशी छान पूजा करून घेते. हे बघा, पूजा करता करता माझा राजा आला विचारायला काय करते म्हणून. मस्त इकडून तिकडून फिरत होता. म्हणजे त्याला कसं असतं माहिती आहे का, आपण जर माचीस ओढतो की त्याला वाटतं की मला माझ्या हातात माचीस द्या, असं करा तसं करा. त्यानंतर हे बघा, इथं ना मी फुल आहे ना, फुलाला मस्त अत्तर लावून महाराजांपाशी ठेवून देते. आणि त्यानंतर मी इथं स्वामी स्तवन वगैरे, माझी पूजा वगैरे सगळं झाली. त्यानंतर मी लगेच इथं पीठ आहे ना ते कुटून घेते आणि म्हणजे पापडं करायला सुरुवात करण्यासाठी. आणि त्याच्या अगोदर ना मी थोडंसं जेवण करून घेतलं पहिले आणि मग पीठ कुटायला बसले. एक ताई येऊन गेल्या, त्याबद्दल मी सांगितलं तू फक्त पीठ कुटून ठेव आणि आपण आले की पापड लाटू. पण माझं एकटीचं बळच नव्हतं पोहोचत ते पीठ कुटण्यासाठी. एकच गोळा कुटला तितका जाम हात दुखत होता. तरी मी हे पापड आहे ना, मी जास्त पापड लाटले नाही, फक्त मी कुटायचंच काम केलं. जास्त करून ते बाकीच्या ताया होत्या त्यांनीच माझे पापडं लाटून दिले आणि मी फक्त पीठ कुटू कुटू दिलं. लास्टचा गोळा तर माझ्याच्यानं कुटणंच झाला नाही, मी दुसऱ्याकडनं कुटून घेतला. त्यानंतर इथं मी ना असं छानपैकी असं गोळा करून घेतला आणि मी दोऱ्यानं ना इथं लाट्या करत होते. हे बघा, लाट्यामध्ये बी एक फॉल्ट झाला, कारण की ना मी फक्त पापड लाटायचं काम करते, मला पापड एकदम व्यवस्थित लाटायला जमतात आणि लाट्या वगैरे असं काही मी आधी पहिले केलेलंच नाही आहे. पण मी त्या ताईचं बघितलं आणि इथं लाट्या करत होते. त्या ताईनं काय केलं होतं माहिती आहे का, आपला गोदडी शिवायचा दोरा असतो ना तो घेतला होता आणि मी त्या ब्लाऊज शिवायचा दोरा घेतला. ते तुटू तुटूच चालला, म्हटलं काय झालं गड्या असं. पण मी तरी बी तेवढ्या लाट्या केल्या आणि त्या बी छोट्या होऊन गेल्या. मला परत त्या लाट्या सगळ्या गोळा करून परत तो पीठ कुटलं आणि परत मग त्या दोरा घेतला आपला गोदडी शिवायचा आणि मग मी त्यांना लाट्या बनवल्या, तेव्हा छान जमल्या होत्या. आणि त्यानंतर ना मी एकच गोळ्याच्या लाट्या म्हणून त्यानंतर मी फक्त पीठ कुटून द्यायचं काम केलं आणि जेवढे जमन तेवढे पापडं लाटले. आणि बाकीचे ना ते ताईनंच, ज्या ताई आल्या होत्या त्यांनीच लाट्या बी बनवल्या आणि बाकी दोघी तिघी जणी होत्या अजून, त्यांनी सगळ्यांनी मिळून माझे पापड करून दिले. आणि मी तो त्या येईपर्यंत मी तर पापड लाटते. बघू शकता तुम्ही माझा पापड किती मस्त असा मस्त गोल गोल गिटिंग एकदम छान असे पापड आले. पापड लाटायला मला बऱ्यापैकी छान जमतं, पण ते पीठ कुटणं नाही खरंच खूप हे आहे याच्यामध्ये. आता आपल्याला ना मला सांगितलं होतं शेजारची ताई माझी एक, ती म्हणे की तुम्ही मशीनमधून करून आणा, म्हणजे तुमचं लहान बाळ आहे. पण मला मशीनमध्ये पापड आवडतच नाही खरं जर म्हणलं तर. मला ना घरचेच पापड आवडतात. ते घरचे पापडाला मस्त लाटण्याचे ते डिझाईन आलेली असते त्याच्यावर. आपण तळतो तेव्हा तुम्ही बघा पापड कसा मस्त आला. हा तळला ना तसा वेगळाच वेगळाच चोपडा चोपडा पापड असतो, मला बिलकुल आवडत नाही तो. त्यानंतर आमचे पापड वगैरे झाले. हे बघा हा समर्थ ना त्या ताई पापड करायला आल्या होत्या, त्याच्या मुलाला हाकलून देत होत्या, तू जाय म्हणे, आणि श्रद्धाला घरात घेत होता. माझे इथं बघा तुम्ही 3.5 किलोचे पापड राईट 3:30 वाजेपर्यंत झाले. मी 12ला बसलो होतो आम्ही इथं सगळे. आणि पापड वगैरे झाले, सगळ्या ज्यांच्या त्यांच्या घरी गेल्या. म्हटलं चला आता लगे हात मी ना हा झाडून फरची पुसून घेते, कारण की मी खाली खाली काहीच आथरलं नव्हतं आणि सगळं पीठ झालं होतं. मग म्हटलं पटकन फरची वगैरे पुसून घेते. आणि लगेच लगेच मी काय करत होते, साईडला ही पापड आहे ना आपले असे गोल गोल होत होते, दुर्ण होऊ नये म्हणून थोडे थोडे उचलून साईडला ठेवून देत होते. आणि दुसऱ्या दिवशी मी पापडाला चांगलं ऊन देऊन डब्यात भरून ठेवले. म्हणजे ऊन असं जास्त उन्हाला नाही ठेवले, असे बाजावर टाकले, 5-10 मिनटं आलटं पलट करून टाकले आणि लगेच डब्यात भरू भरू ठेवले. त्यांनी आपलं वर्षभर पापड असा खराब नाही होत, थोडं थोडं ऊन दिल्यानं. त्यानंतर मी फरची पुसायला घेतली आणि हा बघा फरची पुसू देत नाही, हाच पुसतोय. तो म्हणतोय मम्मी तू पापड करू करू खूप थकली, मी फरची पुसतोय. म्हणलं पुस बाबा एकदाची. त्यानंतर हे बघा त्याची <laughs> आंघोळ बाकी होती, मी त्याला आंघोळ घालून आणली. आणि माझं काहीतरी मी किचनमध्ये करत होते तेवढ्यात त्यांनी बघा पापड किती चुरा केली इथं, किती पापड फेकू फेकू देतोय. एकदम असा घ्यायचा पापड की डायरेक्ट चुरा करायचा. हे बघा इकडं पाहतो मी किती पापड त्यांनी चुरा केले. त्याला म्हटलं बाबा मी थकले लाटू लाटू, पीठ कुटू कुटू, तू असं काय करतोय? तो लगेच रडायला लागला. त्याला तसं बोललं तर म्हटलं तू ये मग जाऊ दे, म्हटलं छान काम केलं म्हटलं तू. त्यानंतर मी त्याला जवळ घेतलं आणि त्याची एक पप्पी घेतली, मग तो शांत बसला. नाही तर त्याला वसकन वगैरे धावलं की त्याला लगेच रडू येतं, लगेच कळतं त्याला. त्यानंतर मी माझ्या व्हिडिओचा एंड इथंच करते. आशा करते तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज मैत्रिणींनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.